नमस्कार मित्रांनो, विद्या प्रबोधिनीमध्ये मी संतोष तुम्ही सगळ्यांचं स्वागत करतोय. आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण एक फार इंटरेस्टिंग पार्ट बघणार आहे. आपण सगळेच polity चा अभ्यास करत असताना एक पार्ट जो आहे तो वारंवार आपल्या वाचनात येतो की संसदेमध्ये एखादं विधेयक जे आहे ते सामान्य बहुमताने किंवा साध्या बहुमताने मंजूर झालं, किंवा एखादं विधेयक बघतो आपण की विशेष बहुमताने मंजूर झालं, एखादं विधेयक बघतो आपण की पूर्ण बहुमताने मंजूर झालं, असे काही टर्म्स आपण ऐकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे की नेमक्या त्या टर्म्स काय आहेत त्यांचा आपण अर्थ समजून घेणार आहे एक्झाम्पल सहित, की साधं बहुमत म्हणजे नेमकं काय किंवा विशेष बहुमत म्हणजे नेमकं काय आणि कुठल्या कुठल्या बाबतीत त्यांचा काय करतो की आपण यूज करतोय. फार इंटरेस्टिंग आणि फार महत्वाचं लेक्चर होणार आहे. याच्यावरती बघतो आपण की परीक्षेला वारंवार क्वेश्चन्स देखील पडलेले आहेत. डिरेक्टली तुम्हाला एक्झाम्पल्स विचारणार नाहीत, पण ऍटलीस्ट एक क्लॅरिटी आपल्याला असावी म्हणून आपण ते एक्झाम्पल्स बघतोय आपण. मात्र इथं आपण काय करू की त्याच्यामध्ये कुठल्या विषयासंदर्भात त्यांचा वापर होतो हे मात्र काय असेल की त्याच्यामध्ये इंटरेस्टिंग असेल तुमचं बघणं, ठीक आहे ना. तो एक एक करून आपण बघत जाऊ. बघतोय आपण की भारतीय राज्यघटनेमध्ये जे बहुमत आहे त्या बहुमताच्या पद्धती दिलेल्या आहेत तुमच्या, त्या प्रामुख्याने चार पद्धती. मी परत रिपीट करतो की भारतीय राज्यघटनेमध्ये बहुमताचे काय बघतो आपण की टोटल चार पद्धती दिले आहेत की एखादं विधेयक जे आहे किंवा डिफरंट टाईपची विधेयक असते ना, ती विधेयक चार प्रकारे मंजूर केली जाते तुमच्या. पहिला प्रकार असतो तो म्हणजे की साधं बहुमत, ज्याला आपण सिंपल मेजॉरिटी म्हणतो आपण. दुसरा प्रकार तुमचा ज्याला म्हणतो आपण की प्रभावी बहुमत, ज्याला आपण इफेक्टिव्ह मेजॉरिटी म्हणतो आपण. तिसरा प्रकार तुमचा तो म्हणजे की विशेष बहुमत, आणि चौथा प्रकार तुमचा असेल तो म्हणजे की पूर्ण बहुमत. बघा लक्षात घ्या काय बोललो आपण की संसदेमध्ये विधेयक जे असतात वेगवेगळ्या प्रकारची, ती विधेयक मंजूर करण्याची काय म्हणतो आपण की चार प्रकार, कुठले कुठले, साधं बहुमत, प्रभावी बहुमत, विशेष बहुमत आणि पूर्ण बहुमत. या सगळ्यांचा नेमका अर्थ आणि यांचा नेमक्या प्रमाणात कुठं वापर होतो या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहे. सुरुवात करतोय आपण साध्या बहुमतापासून, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो सिंपल मेजॉरिटी. व्याख्या घेतल्यापर्यंत आपण की सभागृहामध्ये उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त जे सदस्य आहेत त्यांनी त्या विधेयकाच्या बाजूने मतदान करणे गरजेचं आहे. समजलं का? साध्या सिंपल, त्याची व्याख्या पण सिंपल आहे आणि टर्म पण सिंपल आहे, काय फार डिफिकल्ट नाही. साधं बहुमत म्हणजे काय, जे सभागृह आहे त्या सभागृहामध्ये उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकांनी त्या विधेयकाच्या बाजूने जर मतदान केलं तर असं विधेयक काय म्हणू आपण साध्या बहुमताने मंजूर झालेलं आहे. इथे एक्झाम्पल घेतले आपण की समजा की आपली जी लोकसभा आहे त्या लोकसभेमध्ये आपण समजूया की टोटल पाचशे पंचेचाळीस मेंबर्स आहेत असं समजू आपण, ठीक आहे ना. त्या पाचशे पंचेचाळीस मेंबर पैकी जे पंचेचाळीस वरचे मेंबर्स आहेत ते त्या काय बोलतो आपण त्या दिवशी गैरहजर आहेत. काय बोलतोय नीट समजून घ्या बरं का, एकच मिनिट.
काय म्हणलो आपण की लोकसभेत टोटल तुमचे काय आहेत की पाचशे पंचेचाळीस मेंबर्स आहेत. त्या पाचशे पंचेचाळीस मेंबर पैकी काय म्हणलो आपण की पंचेचाळीस मेंबर्स तुमचे काय आहेत की गैरहजर आहेत, म्हणजेच ते काय की सभागृहात ते आलेच नाही. पैकी बघतो आपण की शंभर मेंबर जे आहेत ना ते तटस्थ राहिले मतदानाच्या वेळेला, म्हणजे काय त्यांनी ना बाजूने मतदान केलं ना त्यांनी काय केलं की अगेन्स्ट मतदान केलं. सो ते काय राहिले की तटस्थ राहिले, न्यूट्रल राहिले. याचा अर्थ बघतोय आपण की सभागृहामध्ये उपस्थित मेंबर्स तुमचे किती होते, उपस्थित मेंबर्स आपले होते पाचशे. लक्षात घ्या, नीट समजून घ्या, किती होते तुमचे पाचशे होते. का तर पंचेचाळीस तुमचे गैरहजर, ते आलेच नाही. पण पाचशे पैकी मतदान किती लोकांनी केलं तर चारशेच लोकांनी मतदान केलं. का तर शंभर लोक तुमचे काय राहिले की तटस्थ राहिले, त्यांनी काय केले की मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतला नाहीये. त्यामुळं आता आपण काय करणार की ह्या चारशे पैकी निम्म्यापेक्षा एकने जास्त, कारण का म्हणलं आपण वरती की पन्नास टक्के पेक्षा एकने जास्त म्हणलं आपण, व्याख्येत म्हटलं आपण तुमच्या की उपस्थित राहून मतदान करणाऱ्यापेक्षा पन्नास टक्के पेक्षा एकने जास्त, म्हणजेच काय चारशे, चारशेचं पन्नास टक्के काय होईल तुमच्या तर दोनशे, आणि दोनशे प्लस काय करणार आपण एक करणार. सो याचा अर्थ काय की सामान्य किंवा एखादं विधेयक जे आहे ते साध्या बहुमताने किंवा सिंपल मेजॉरिटीनं मंजूर व्हायचं असेल तर त्या विधेयकाच्या बाजूने इथं बघतो या केसमध्ये, या एक्झाम्पलमध्ये दोनशे एक मतं पडणं गरजेचे आहे. सो हे नीट समजून घ्या की उपस्थित राहून मतदान करणं म्हणजे काय, तर बघतोय आपण की टोटल स्ट्रेंथ तुमच्या सभागृहाची किती आहे पाचशे पंचेचाळीस आहे. पैकी त्यापैकी बघतो की पंचेचाळीस तुमचे गैरहजर आहेत, शंभर लोकांनी मतदान प्रक्रियेत भाग घेतला नाहीये. याचाच अर्थ उपस्थित राहून मतदान करणाऱ्या लोकांसंख्या किती आहे चारशे आहे. आणि म्हणून काय बघतो आपण की विधेयक जे आहे ते त्या बाजूनं दोनशे एक मतं पडली पाहिजे. और ते तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. आता तो बघतो आपण की याचा वापर कुठं करतोय आपण. साधारणतः जी सामान्य वित्त विधेयक असतात ती मंजूर करताना याचा वापर करतो आपण. अविश्वास ठराव याच्यावरती पण बघतो आपण याचा यूज करतो आपण. उपराष्ट्रपतींना पदावरून दूर करताना देखील बघतो की लोकसभेत खास करून नीट समजून घ्या, उपराष्ट्रपतींना पदावरून दूर करताना राज्यसभेत जे आहे ते वेगळ्या प्रकारचं बहुमत आहे, पण लोकसभेत जो प्रस्ताव असेल ना कशाला उपराष्ट्रपतींना पदावरून दूर करण्याचा, तो प्रस्ताव जो आहे तो साध्या बहुमताने मंजूर व्हावा लागतो. त्यानंतर लोकसभाचे सभापती असतील किंवा तुमचे उपसभापती असतील त्यांची निवडणूक ही देखील साध्या बहुमताने होते. त्याचबरोबर काही घटना दुरुस्ती देखील आहेत, तीनशे अडुसष्टच्या बाहेरच्या ज्या घटना दुरुस्ती आहेत ना त्या देखील तुमच्या काय असतील की साध्या बहुमतानं मंजूर होतील तुमच्या. सो हे देखील एक्झाम्पल जे आहेत ना ते एक्झाम्पल्स नीट बघून घ्या, याच्यावरती पण तुमच्या आयोगाला आयोगानं क्वेश्चन विचारले तुमचे, ठीक आहे ना. सो हा जो पार्ट आहे मला तुमचा क्लिअर तर असेल की साधं बहुमत काय असतं ते, ठीक आहे ना. पुढे जाऊया आपण नेक्स्ट. हा पुढचा जो प्रकार आहे आपला तो आहे पूर्ण बहुमत, ज्याला म्हणतो आपण इंग्लिशमध्ये ऍब्सोल्यूट मेजॉरिटी. असेच काही बिट्स असतील, बिट्स म्हणजे कळते ना की एक्झामच्या दृष्टीनं फार ज्याला म्हणतो आपण की महत्वाचे बिट्स आहेत ना, ते आपण एका सिरीजच्या माध्यमातून कव्हर करू आपण की ज्या ज्या विषयातल्या साधारणतः polity असेल, जॉग्राफी असेल किंवा इकॉनॉमिक्स तुमचा असेल, हिस्ट्री असेल, याच्यामध्ये जे छोटे छोटे बिट्स आहेत की ज्याच्यावरती एक्झामला हमखास प्रश्न असतात, अशी एक संपूर्ण सिरीज काय करू आपण राज्यसेवा प्रिलिम्स पर्यंत, त्यानंतर कंबाईन प्रिलिम्स पर्यंत काय करू आपण कव्हर करू, ज्यामध्ये अशा ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत ना त्याच्यावरती आपण व्हिडिओ तयार करू आपण, जेणेकरून तुमची रिव्हिजन फार पटकन होऊन जाईल आणि ज्या बेसिक फॅक्ट्स आहेत ना तुमच्या काय होतील की क्लिअर होतील तुमच्या. पुढचा बहुमताचा प्रकार आपला तो म्हणजे की पूर्ण बहुमत, ज्याला म्हणतो आपण ऍब्सोल्यूट मेजॉरिटी. व्याख्या आधी बघूया आपण. व्याख्या काय बघा, की सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त. आता हे तर मागासारखंच होतं तुमच्या, बघा फक्त एक स्लाइट वर्ड तुमचा चेंज झाला, कुठला की इथं म्हटलं आपण की एकूण सदस्य संख्येच्या, मगाच शब्द काय होता उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या, आता शब्द काय वापरला आपण की सभागृहाच्या एकूण सदस्य. हे शब्द फार महत्वाचे आहेत. परीक्षेला ज्यावेळेस बघतो तुमचे क्वेश्चन जे पडतात ना, त्या क्वेश्चन्स मध्ये स्लाइड चेंज तुमचे असतात की एकूण सदस्य संख्या किंवा उपस्थित राहून मतदान करणारी सदस्य संख्या, आपला तिथे गोंधळ होतो. त्यामुळे लक्षात ठेवायचं साधं बहुमत किंवा सिंपल मेजॉरिटी मध्ये काय शब्द वापरला आपण की सभागृहामध्ये उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या पन्नास टक्केपेक्षा एकने जास्त. आता आपण काय बघतोय पूर्ण बहुमत किंवा ऍब्सोल्यूट मेजॉरिटी, इथं काय असेल, इथं सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या पन्नास टक्केपेक्षा एकने जास्त. हा इथं काय की शब्द महत्वाचा असेल. एक्झाम्पल बघू आपण, समजा आपण राज्यसभेचं एक्झाम्पल घेतलं, राज्यसभेची आपण समजूया की टोटल स्ट्रेंथ आहे ती किती आहे बघतो की मॅक्झिमम स्ट्रेंथ तुमची दोनशे पन्नास तुमची असेल. आता दोनशे पन्नास भरत नाही, त्यापैकी दोनशे पंचेचाळीस भरतो तुमच्या, पण समजू आपण दोनशे पन्नास तुमची काही राज्यसभेची टोटल स्ट्रेंथ आहे. आता या केसमध्ये समजा एखादं विधेयक जर काय की पूर्ण बहुमतानं म्हणजेच काय ऍब्सोल्यूट मेजॉरिटीनं जर मंजूर व्हायचं असेल तर गरज काय, गरज ही आहे की राज्यसभेची टोटल स्ट्रेंथ आपल्या दोनशे पन्नास आहे, म्हणजे तिथे दोनशे पन्नास मेंबर्स भरलेले आहेत, ते तिथे उपस्थित असतील नसतील मॅटर करत नाही, ते मतदानामध्ये भाग घेतील नाही घेतील मॅटर करत नाही, टोटल तुमच्या राज्यसभेची स्ट्रेंथ किती आहे दोनशे पन्नास आहे. मग विधेयक पूर्ण बहुमताने मंजूर होण्यासाठी आवश्यक काय, आवश्यक हे आहे की त्याची निम्मी संख्या, निम्मी म्हणजे किती एकशे पंचवीस दोनशे पन्नासच्या प्लस एक म्हणजे टोटल म्हणजे काय की एकशे सव्वीस उमेदवारांनी काय करणं गरजेचं आहे, त्या विधेयकाच्या बाजूने मतदान करणं गरजेचं आहे, तरच ते विधेयक तुमचं काय होईल की पूर्ण बहुमताने म्हणजेच काय की स्पेशल सॉरी ऍब्सोल्यूट मेजॉरिटी काय होईल तुमचं मंजूर होईल. I guess concept तुमची क्लिअर झाली असेल की शब्दामध्ये फरक आहे तुमच्या, की उपस्थित राहून मतदान करणं आणि काय म्हणतो आपण की सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या पन्नास टक्केपेक्षा एकने जास्त. वापर कुठे करतो आपण, साधारणतः बघतो आपण की या प्रकारचं विधेयक जे आहे ते संसद तुमची असेल किंवा विधिमंडळ असेल याच्या कामकाजामध्ये याचा फारसा वापर होत नाहीये. नेमकेपणा वापर कुठे होतो, वापर होतो साधारणतः जे सार्वत्रिक तुमची निवडणूक असते म्हणजे जनरल इलेक्शन जे असतात त्या जनरल इलेक्शन नंतर जे कुठली तुमची पार्टी असेल, पक्ष असेल तुमचा, तो पक्ष बहुमत सिद्ध करताना काय करतो की या प्रकारच्या बहुमताचा वापर करतो. म्हणजे तुम्ही ऐकलं असेल की महाराष्ट्रामध्ये जी विधानसभा आहे त्या विधानसभेची टोटल तुमची काय की संख्या किती आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. आणि मग म्हणून बघतो आपण की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सरकार स्थापन करण्यासाठी तुमचे काय पाहिजे की पूर्ण बहुमत पाहिजे. आपण ऐकतो ना की राजकारणी वारंवार क्लेम करतात की आमच्याकडे काय आहे की पूर्ण बहुमत आहे. पूर्ण बहुमत म्हणजे काय की जवळपास त्यांच्याकडे बघतो की हे एक, हे चार आणि हे चार, त्यांच्याकडे काय असतील की एकशे चव्वेचाळीस प्लस सीट्स त्यांच्याकडे असतील, म्हणजे त्यांचे उमेदवार निवडून आले असतील. तर ते काय म्हणतायत की आमच्याकडे काय की तुमच्या सभागृहाचं पूर्ण बहुमत आहे. सो लक्षात घ्या, याचा वापर साधारणतः विधेयक पास करताना फारसा होत नाही. वापर कुठे होतोय की बहुमत सिद्ध करताना. एखादा पक्ष आहे, त्या पक्षाला काय करायचं की इलेक्शन नंतर बहुमत सिद्ध करायचं आहे, तर तो सांगतो आमच्याकडे काय आहेत की सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या काय की निम्म्यापेक्षा इकडे जास्त उमेदवार हे आमचे.
मला वाटतं तुमची पूर्ण बहुमताची किंवा ऍब्सोल्यूट मेजॉरिटी कन्सेप्ट जी आहे तिथं क्लिअर झाली असेल. नेक्स्ट पुढे जाऊया आपण. पुढची कन्सेप्ट आहे ती म्हणजे प्रभावी बहुमत, ज्याला म्हणतो आपण इंग्लिशमध्ये इफेक्टिव्ह मेजॉरिटी. बघा आपण काय बघितलं, आपण सिम्पल मेजॉरिटी बघितली. आता दुसरं काय बघितलं आपण, दुसरं आपण पूर्ण बहुमत बघितलं. आता काय बघतो आपण, प्रभावी बहुमत बघतो आपण किंवा इफेक्टिव्ह मेजॉरिटी बघतो आपण. तिसरा प्रकार बघतो आपण, लक्षात घ्या, ठीक आहे ना. इथं व्याख्या काय बघा, व्याख्या इथं की सभागृहाच्या प्रभावी उपस्थितीच्या पन्नास टक्केपेक्षा एकने जास्त. बघा शब्द काय वापरलाय मगाशी, काय पहिला शब्द काय होता, पहिला शब्द होता फक्त उपस्थित राहून मतदान करण्याच्या. दुसऱ्या ठिकाणी शब्द होता की सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या. आता काय म्हणणे, आता शब्द वेगळाच वापरला, काय शब्द वापरला की सभागृहाच्या प्रभावी उपस्थितीच्या पन्नास टक्केपेक्षा एकने जास्त. मग प्रश्न असा पडतो की प्रभावी उपस्थिती म्हणजे काय? इथं आपण त्याची व्याख्या घेतली की प्रभावी उपस्थिती म्हणजे काय असते की सभागृहाची एकूण संख्या मायनस सभागृहातल्या रिक्त जागा. मगाशी काय केलं आपण पूर्ण बहुम-, बहुमतामध्ये की सभागृहाची एकूण सर्व संख्या पण सरसकट पकडली आपण, उपस्थित कोण आहे, गैरहजर कोण आहे, निवडून कोण आले का याचा विचार केला नाही. इथं मात्र काय करतोय आपण प्रभावी बहुमत बघताना की सभागृहाची एकूण संख्या घेतली, त्यातनं आपण वजा काय केलं, त्यातनं आपण सभागृहातल्या रिक्त जागा, रिक्त म्हणजे काय की ज्या जागावरच्या इलेक्शन झाल्या नव्हत्या त्या झालेल्या नाहीयेत किंवा ज्या जागा अजूनही भरल्या गेलेल्या नाहीयेत त्यांना आपण काय केलं, त्यातनं वजा केलं. म्हणजे एक्झाम्पल घेतोय आपण की समजा राज्यसभेचं एक्झाम्पल घेतलं आपण तर राज्यसभेमध्ये एकूण जागा किती म्हणतो आपण मगाशी दोनशे पन्नास आहेत. पण मगाशी बोललो आपण बोलतो बोलतो की दोनशे पन्नासच्या दोनशे पन्नास जागा कधीही भरल्या जात नाहीत, काही जागा तुमच्या रिक्त राहतात. म्हणजे आपण विचार करूया की समजा पन्नास जागा राज्यसभेतल्या भरल्याच गेल्या नाहीत, म्हणजे समजा की बारा मेंबरचे तुमचे राष्ट्रपती अपॉइंट करतील, कला, साहित्य, विज्ञान आणि तुमच्या इतर क्षेत्रातले, यांच्या जागा तुमच्या अपॉइंट केल्या नाहीत किंवा इतर काही जागांचे मेंबर्स तुमचे काय झाले की रिटायर्ड झाले, त्यांच्या देखील जर जागा भरल्या नसतील तर आपण बघतोय की राज्यसभेची टोटल स्ट्रेंथ दोनशे पन्नास आहे. मी आपल्या आपल्या घटनेने त्यांना परवानगी दिले की ते मॅक्झिमम काय असतील दोनशे पन्नास मेंबर असतील, पण दोनशे पन्नास सीट्स भरले नाहीयेत, पैकी फक्त बघतोय की तुमच्या दोनशे जागा भरल्या असतील, पन्नास जागा रिकाम्या आहेत. म्हणजेच राज्यसभेची प्रभावी उपस्थिती काय असणार आहे तुमची, तर दोनशे तुमची असणार आहे. कळते का? प्रभावी उपस्थिती काय असेल तुमची दोनशे असेल आणि मग तिथं प्रभावी बहुमत तुमचं काय असेल या दोनशेच्या एकने जास्त किंवा त्याच्या निम्म्यापेक्षा एकने जास्त, म्हणजे दोनशेचे निम्म तुमचं किती होईल शंभर होईल आणि शंभर प्लस काय की वन. नीट समजून घ्या, नीट समजून घ्या. प्रभावी बहुमत काय म्हटलो आपण की सभागृहाच्या प्रभावी उपस्थितीच्या, प्रभावी उपस्थिती म्हणजे काय की सभागृहाची एकूण संख्या वजा आपण काय केलं की रिक्त जागा, या गैरहजर जागा नव्हेत, लक्षात घ्या. या तुमच्या काय बघतो आपण रिक्त जागा केला त्या तुमच्या गैरहजर असणाऱ्या लोकांची संख्या म्हणत नाही आपण, कारण का ते ते काय संख्या बदलत जाते तुमची. बघतो आपण की दोनशे पन्नास स्ट्रेंथ आहे, पण त्या दिवशी बघतो की तुमचे टोटल काय की दीडशे मेंबर्स तुमचे गैरहजर तुमचे. याचा अर्थ प्रभावी उपस्थिती शंभर होत नाही तुमची. प्रभावी उपस्थिती म्हणजे कळते ना की सभागृहाची एकूण संख्या वजा आपण काय केली की रिक्त जागा, म्हणजे ज्या भरल्याच गेलेल्या नाहीयेत त्यातनं जे काही शिल्लक राहते ते म्हणजे तुमचं किती, तर दोनशे, आणि त्या दोनशेच्या निम्म्यापेक्षा एकने जास्त म्हणजे काय असेल तुमचं, तर प्रभावी बहुमत. लक्षात ठेवा. सो हा तुम्हाला अर्थ कळला. आणि ही जी संख्या आहे ती डिपेंड कशावरती आहे, तर इथे बघतोय की रिकाम्या जागा किंवा रिक्त जागा किती आहेत याच्यावरती तुमचं काय होईल की तुमची प्रभावी तुमची उपसंख्या बदलत राहील तुमची. त्याला काय म्हणतो आपण, तर प्रभावी मतदान सॉरी बहुमत म्हणतो किंवा इफेक्टिव्ह मेजॉरिटी तुमच्या. वापर कुठं बघायचा, वापर वापर करतोय आपण उपराष्ट्रपतींची पदच्युती राज्यसभेत तुमच्या, खास करून मगाशी बोलतो आपण की उपराष्ट्रपतींच्या पदच्युतीसाठी लोकसभेत कुठल्या प्रकारचं बहुमत लागतं, तर सिंपल मेजॉरिटी लागतं तुमच्या. पण राज्यसभेत मात्र बघतो की ते जे विधेयक आहे, तो जो प्रस्ताव आहे ना, तो प्रस्ताव कसल्या प्रकारच्या बहुमताने मंजूर होणं गरजेचं आहे, इफेक्टिव्ह मेजॉरिटी, प्रभावी बहुमताने मंजूर होणं गरजेचं आहे. नीट फॅक्ट लक्षात ठेवा. उपराष्ट्रपतींची पदच्युती लोकसभेत साधं बहुमत, पण राज्यसभेत काय बघतो आपण तुमचं प्रभावी बहुमत गरजेचं तुमचं. त्याचबरोबर लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल यांचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष किंवा तुमचे सभापती किंवा उपसभापती असतील यांना देखील पदावरून दूर करताना काय करतो आपण, तर या प्रभावी बहुमताचा वापर करतो. नीट समजून घ्या. पहिले काय म्हणलो आपण, राष्ट्रपतींची सॉरी उपराष्ट्रपतींची पदच्युती कुठं, राज्यसभेत, लोकसभेत नव्हे. लोकसभेत साधं बहुमतच, पण राज्यसभेत कोणतं आहे, राज्यसभेत तुमचा इथं तुमचं प्रभावी बहुमत. त्याचबरोबर लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल यांचे जे सभापती आणि उपसभापती असतील यांना देखील जर पदावरून दूर करायचं असेल इथं देखील काय युज करतो आपण, तर तुमचं प्रभावी बहुमत आपण काय करतोय की युज करतोय. ठीक आहे ना. नेक्स्ट पुढची घेऊ आपण. आता शेवटचा प्रकार तुमचा तो म्हणजे की विशेष बहुमत, ज्याला म्हणतो आपण स्पेशल मेजॉरिटी. पण हे मात्र थोडंसं बघतो की कॉम्प्लिकेटेड आहे. का कॉम्प्लिकेटेड आहे? त्या विशेष बहुम बहुमतामध्ये चार उपप्रकार पडतात, चार वेगवेगळे काय की तुमचे टाईप पडतायत. त्यात एक एक करून बघू आपण. तुमचं पहिलं तुमचं टाईप वन, ठीक आहे. आणि टाईप वन मध्ये आपण बघतोय पहिला टाईप जो आहे तो कुठं मेन्शन केला तुमचा, तो आर्टिकल दोनशे एकोणपन्नास मध्ये मेन्शन केला. नीट समजून घ्या, हे प्रॉपर लक्षात ठेवा. काय बघतोय आपण, विशेष बहुमत. विशेष बहुमत बहुमतामध्ये चार उपप्रकार, त्यातला पहिला उपप्रकार कोणता आहे तुमचा, तर आर्टिकल दोनशे एकोणपन्नास नुसार तुम्ही दिलाय. त्यात काय सांगितलं बघा, त्यात सांगितलंय की सभागृहाच्या उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या दोन तृतीयांश बहुमताने, नीट समजून घ्या काय बघतोय आपण, विशेष बहुमत बघतोय, त्यातला टाईप वन बघतोय. टाईप वन काय सांगतोय, आर्टिकल दोनशे एकोणपन्नासनुसार जर एखादं विधेयक विशेष बहुमताने मंजूर व्हायचं असेल तर ते कसं मंजूर व्हायला पाहिजे, तर ते सभागृहामध्ये उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या दोन तृतीयांश बहुमताने मंजूर जर झालं, तर त्या बाजूने जर मतदान झालं तर ते विधेयक काय म्हणू आपण, टाईप वन नुसार किंवा आर्टिकल दोनशे एकोणपन्नासनुसार काय किती विधेयक मंजूर झालं असं मानू आपण. एक्झाम्पल घेऊ आपण तुमच्या, बघा राज्यसभेचं एक्झाम्पल घेतोय आपण. राज्यसभे बघतोय की तुमचे टोटल स्ट्रेंथ तुमचे किती आहे, तर दोनशे पंचेचाळीस तुमचे असेल समजू आपण तुमचं, ठीक आहे ना. आता मी दोनशे पन्नास मध्ये घेतो, काय काही फरक पडत नाही. त्यामुळे आपण की राज्यसभेची टोटल आपल्या स्ट्रेंथ किती आहे, दोनशे पन्नास आहे मॅक्झिमम स्ट्रेंथ तुमची, ठीक आहे ना. समजू आपण की त्या दिवशी मतदानासाठी उपस्थित तुमची लोक किती आहेत, एकशे पन्नास आहेत. मी तर खाली घेतो म्हणजे क्लिअर होईल तुमच्या. बघा, राज्यसभा टोटल स्ट्रेंथ किती म्हणलो आपण, दोनशे पन्नास आहे. आता इथं टोटल स्ट्रेंथचा काही हिशोब राहत नाही, याचा काही संबंध राहत नाही. महत्वाचं काय बघा की दोनशे पन्नास पैकी आपण समजा की त्या दिवशी एकशे पन्नासच लोक तुमचे काय आहेत की उपस्थित आहेत, ज्याने काय केलं की मतदान प्रक्रियेमध्ये भाग पण घेतला तुमचं. बघा काय म्हणलं तुमचं, एकशे पन्नास लोक तुमची उपस्थित आहेत आणि त्यांनी काय केलं की एकशे पन्नास एकशे पन्नास लोकांनी तुमच्या त्या मतदान प्रक्रियेत भाग घेतला. आता मात्र समजून घ्या की जर ते विधेयक दोनशे एकोणपन्नास नुसार विशेष बहुमताने मंजूर व्हायचं असेल तर गरजेचं काय आहे, तर गरजेचं हे आहे की हे जे एकशे पन्नास आहे याच्या दोन तृतीयांश, टू थर्ड तुमचं काय होईल तुमचं, तीन पाचशे पंधरा म्हणजे पन्नास वरती तुमचं गुणिले दोन म्हणजे काय तुमचं शंभर. सो शंभर प्लस एक म्हणजेच काय की एकशे एक लोकांनी काय करणं की त्या विधेयकाच्या बाजूने मतदान करणं गरजेचं आहे, तरच ते विधेयक काय म्हणू आपण आर्टिकल दोनशे एकोणपन्नास नुसार काय झालं की ते विशेष बहुमताने मंजूर झालं. परत रिपीट करू का मी, समजून घ्या. विशेष बहुमत टाईप वन आर्टिकल दोनशे एकोणपन्नास काय सांगतोय, सभागृहामध्ये त्या दिवशी उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या दोन तृतीयांश बहुमताने, कसं ते आपण डिस्कस केलं, टोटल स्ट्रेंथ दोनशे पन्नास राज्यसभेची पैकी त्या दिवशी फक्त बघतोय की एकशे पन्नास लोक हजर आहेत तुमची, आणि मग त्या एकशे पन्नास टू थर्ड तर काढलं काय येईल तुमचं शंभर येते तुमचं, तर शंभर प्लस एक म्हणजेच एकशे एक लोकांनी काय करणं त्या विधेयकाच्या बाजूने मतदान करणं गरजेचं आहे. मग ह्याचा वापर कुठं होतो अशा प्रकारच्या टाईप वनच्या तुमच्या काही की विशेष बहुमताचा, याचा वापर एका ठिकाणी होतो फार प्रॉमिनंटली, तो म्हणजे राज्यसभेमध्ये समजा एक असं विधेयक मांडलं असेल, कसलं विधेयक की ज्यानुसार राज्य सूची जी आहे, आपल्याला माहिती आहे की तुमच्या घटनेची सातवी अनुसूची, ज्या सातव्या अनुसूचीमध्ये तीन सूची आहेत, कुठल्या कुठल्या, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची. त्यातल्या राज्य सूचीमधले जे विषय आहेत त्या विषयांच्या वरती कायदे करण्याचा अधिकार आपल्याला माहिती आहे कोणाला येतो, तो राज्यांना असतो. कळते ना, राज्य सूचीतल्या विषयांच्या वरती कायदे करण्याचा अधिकार कोणाला आहे, राज्यांना आहे. पण समजा त्यातला एखाद्या विषयावरती कायदे करण्याचा अधिकार जर कोणाला द्यायचा असेल, संसदेला द्यायचा असेल, प्रदान करायचा असेल, पण तो संसदेला प्रदान करण्याचा अधिकार कोणाला, तुमच्या राज्यसभेला आहे. पण मग राज्यसभेत तशा स्वरूपाचं जे विधेयक आहे ते विधेयक मंजूर करण्यासाठी तुम्हाला काय लागेल, तुम्हाला स्पेशल मेजॉरिटी म्हणजेच विशेष बहुमत लागेल. कशानुसार, आर्टिकल दोनशे एकोणपन्नास नुसार. काय बोलतोय समजते का, लक्षात येते का? स्पेशल मेजॉरिटी आर्टिकल दोनशे पन्नास एकोणपन्नास नुसार बघूया आपण. वापर कुठे होतोय, तर समजा राज्यसभा काय करणार असेल, राज्य सूचीतला एखादा विषय काढून तर त्याच्यावरती कायदे करण्याचा अधिकार जो आहे तो राज्यांच्या ऐवजी जर पार्लमेंटला देणार असेल, अशा स्वरूपाचं जे विधेयक आहे ना ते विधेयक बघतोय आपण की हे दोनशे पन्नास एकोण सॉरी दोनशे एकोणपन्नास तुमच्या विशेष बहुमताने मंजूर होणं गरजेचं आहे. हा तुमचा पहिला प्रकार झाला. आता आपण दुसरा प्रकार बघू आपण याच्यामधला.
हा टाईप टू आहे. टाईप टू आर्टिकल तीनशे अडुसष्ट नुसार. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आर्टिकल तीनशे अडुसष्ट काय. आर्टिकल तीनशे अडुसष्ट तुमचं काय करते की घटना दुरुस्तीविषयी भाष्य करते तुमचं, ठीक आहे ना. सो तीनशे अडुसष्ट नुसार तुमचं काय सांगते बघा याच्यामध्ये, तर सभा व्याख्या काय बघा, सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या पन्नास टक्के पेक्षा जास्त. पहिले बघा दोन कंडिशन आहेत. ज्यावेळेस तुम्हाला आर्टिकल तीनशे अडुसष्ट नुसार विशेष बहुमताने एखादे विधेयक मंजूर करायचं आहे तर तुम्हाला दोन कंडिशन फुलफिल करणं गरजेचं आहे. पहिली कंडिशन काय तुमचं, तर सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या पन्नास टक्के पेक्षा जास्त तुमचा नंबर असला पाहिजे. आणि दुसरं, उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या दोन तृतीयांश बहुमताने. बघा दोन्ही कंडिशन्स ऍट अ टाइम तुमच्या फुलफिल झाला पाहिजे. म्हणजे तुमची राज्यसभा घेतली तर दोनशे पन्नास पैकी काय की एकशे सव्वीस मतं तुमची त्या विधेयकाच्या बाजूने पाहिजेत, प्लस उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या दोन तृतीयांश पेक्षा काय असला पाहिजे, तो आकडा तुमचा जास्त असला पाहिजे. कळते का? आपण दोन्ही कंडिशन तुमच्या मागे डिस्कस केले, त्यामुळे इथे डिटेल जायची गरज आहे तुमच्या. फक्त लक्षात ठेवा की दोन कंडिशन्स आहेत आर्टिकल तीनशे अडुसष्ट नुसार एखादं विधेयक विशेष बहुमताने मंजूर होण्यासाठी. पहिली काय, पहिलं आहे की सभागृहाच्या निम्म्यापेक्षा एकने जास्त, एकूण सदस्य संख्येच्या निम्म्यापेक्षा एक एकने जास्त, म्हणजेच काय, राज्यसभेची समजा टोटल दोनशे पन्नास आहे पैकी एकशे सव्वीस तुमच्या असले पाहिजेत. आणि दुसरं काय की त्या दिवशी उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या की दोन तृतीयांशपेक्षा एकने जास्त, अशा दोन्ही कंडिशन फुलफिल झाल्या की मग ते विधेयक काय म्हणू आपण की आर्टिकल तीनशे अडुसष्ट नुसार विशेष बहुमताने काय झालं की मंजूर झालं तुमचं. लक्षात ठेवा. वापर कुठे होतोय? साधारणतः सगळ्या प्रकारच्या आपण ज्या घटना दुरुस्ती बघतो त्यामध्ये त्याचा वापर होतो. त्याचबरोबर सुप्रीम कोर्ट असेल किंवा हायकोर्ट असेल यांच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करणं असेल, त्याचबरोबर कॅग असेल, कॅग सगळं माहिती तुमचं, Controller and Auditor General of India किंवा सीईसी म्हणजे तुमचं चीफ इलेक्शन कमिशनर तुमचं, यांना पदावरून दूर करणं असेल, किंवा राष्ट्रीय आणीबाणी जी असते आर्टिकल तीनशे तुमचे बावन्ननुसार तुमच्या, तर ती राष्ट्रीय आणीबाणी मंजूर करण्यासाठी देखील तुम्हाला काय लागेल की या प्रकारचं बहुमत, ज्यामध्ये काय बघतो आपण की दोन कंडिशन असतील, कुठल्या कुठल्या, पहिल्या सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या निम्म्यापेक्षा एकने जास्त प्लस सभागृहामध्ये उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या दोन तृतीयांश तुमच्या बहुमताने, या दोन्ही कंडिशन फुलफिल झाल्या तरच विधेयक काय म्हणू आपण तुमच्या, तर आर्टिकल तीनशे अडुसष्ट अंतर्गत तुमच्या काय झालं की विशेष बहुमताने मंजूर झाला असं आपण मानू तुमचं. नंतर आहे तुमचा टाईप थ्री, तो इथे घेतो आपण. टाईप थ्री काही वेगळा नाही तुमचा, त्यामध्ये काय बघतो आपण की आर्टिकल तीनशे अडुसष्ट नुसार तुमच्या जे की आता आपण डिस्कस करू तुमचा तोच प्रकार तुमचा इथे घेतला आपण, same as type two, plus त्यामध्ये ऍडिशन काय असेल तर त्यामध्ये ऍडिशन बघतोय तुमच्या की निम्म्यापेक्षा जास्त राज्यांची तुम्हाला काय लागेल त्या ठिकाणी संमती पण लागेल. लक्षात घ्या. बघा आर्टिकल तीनशे अडुसष्ट नुसार बघतो की इथे चेंज करतोय आपण, तुमचं बहुमत मंजूर करतोय आपण, कसं ते आपण मागे डिस्कस केलेलं आहे. ऍडिशनल काय असेल त्यामध्ये, ऍडिशनल काय तुमचं तिसऱ्या टाईपमध्ये ऍडिशनल हे आहे की ज्यामध्ये तुम्हाला आपल्या जी काही जी विधानसभा आहेत त्यांच्यामध्ये तुमच्या विधानसभांची काय पाहिजे तुम्हाला परमिशन पाहिजे, किती निम्म्यापेक्षा जास्त. म्हणजे समजा की टोटल आपले एकोणतीस विधानसभा असतील तर एकोणतीस म्हणजे जवळपास पंधरा विधानसभांनी काय करणं की तुमच्या त्यामध्ये बाजूने मतदान करणं गरजेचं आहे किंवा बाजूने तुमच्या निर्णय घेणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, विधानसभांच्या मध्ये हे जे विधेयक असतं ते साध्या बहुमतानं तुमच्या मंजूर होऊ शकतो. तुमच्या लक्षात ठेवा. फक्त विषय कुठं असेल तुमचा लागू, हा विषय त्या ठिकाणी लागू असेल की अशी जर एखादी तुम्ही घटना दुरुस्ती करू इच्छित आहे की ज्या घटना दुरुस्तीमध्ये राज्यांचा कन्सर्न इन्व्हॉल्व असेल किंवा संघ राज्यांचा कन्सर्न तुमचा इन्व्हॉल्व असेल, अशा प्रकारच्या घटना दुरुस्ती करताना तुम्हाला काय लागेल की एकतर ते विधेयक पार्लमेंटमध्ये बघतोय आपण मगाशी तीनशे अडुसष्ट नुसार आपण मंजूर करून घेतलं पाहिजे. कसं तर निम सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त प्लस उपस्थित मतदान करणाऱ्यांच्या दोन तृतीयांश बहुमतानं हे एकदा तुम्ही पार्लमेंटला मंजूर करून घ्यायचं. नंतर काय करायचं, ते जे विधेयक आहे ते सगळ्या राज्यांच्या विधानसभांकडे पाठवायचं आणि सगळ्या राज्यांच्या विधानसभा काय करतील की साध्या बहुमतानं ते विधेयक मंजूर करतील. समजून झाला की सगळ्या सगळ्या विधानसभांनी मंजूर करण्याची आवश्यकता नाहीये, त्या सगळ्या विधानसभांच्या पैकी निम्म्यापेक्षा एकने जास्त, म्हणजे समजा की टोटल तुमच्या तीस विधानसभा आहेत तर जवळपास आहे की सोळा विधानसभांनी काय करणं की तुमचं ते विधेयक मंजूर करणं गरजेचं आहे. कसं, साध्या बहुमतानं. त्याला काय म्हणतो आपण टाईप थ्री नुसार तुमची विशेष बहुमत म्हणतो आपण. आणि वापर कुठे होतो आता बोललो आपण तुमचं की समजा राष्ट्रपतींची इलेक्शन आहे, त्यानंतर तो तुमचा काय की राज्यांच्या कन्सर्नचा मुद्दा असेल, सातव्या अनुसूचीमधला बदल तुमचा असेल, हा देखील काय बघतो आपण तुमच्या की हा देखील तुमचा काय की तर राज्यांचा कन्सर्न तुमचा असेल, याची देखील दुरुस्ती तुमची कशी कशी होईल की यानुसार तुमची होईल. आणि शेवटचं बघतो आपण तुमचं त्यानुसार तुमचं आर्टिकल सिक्स्टी वन नुसार टाईप फोर तुमचा article sixty one, article sixty one काय आपल्या सगळ्यांना माहिती होतं, ठीक आहे ना. काय करतो त्याच्यामध्ये आपण हे नीट समजून घ्या. आर्टिकल सिक्स्टी वन नुसार जर एखादे विधेयक विशेष बहुमताने मंजूर व्हायचं असेल तर कंडिशन काय बघा, कंडिशन असेल सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या दोन तृतीयांश बहुमताने, फार महत्वाचं. मगाश काय मगापासून काय बघतो आपण, सभागृहामध्ये उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या दोन तृतीयांश बहुमताने. मात्र ज्यावेळेस बघतो आपण की आर्टिकल सिक्स्टी वन नुसार तुम्हाला एखादं विधेयक काय करायचं आहे की विशेष बहुमताने मंजूर करायचं आहे, तर गरज काय, गरज ही आहे की सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या दोन तृतीयांश बहुमताने, म्हणजेच काय, आपण जर राज्यसभा घेतली तर राज्यसभेची टोटल स्ट्रेंथ तुमची किती आहे, दोनशे पन्नास आहे, त्याचं दोन तृतीयांश म्हणजे किती तुमचं एकशे सहासष्ट उमेदवारांनी काय करणे की त्या विधेयकाच्या बाजूने मतदान केलं पाहिजे. नीट समजून घ्या, सभागृहामध्ये उपस्थित राहून मतदान करणे एक वेगळी गोष्ट आहे आणि सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या दोन तृतीयांश बहुमताने जे आपण इथे डिस्कस केलं, हे थोडंसं अवघड पद्धत आहे, फार जणू की फार इझी ते होणार नाहीये. म्हणजे याचा वापर कुठे होतो, याचा वापर होतो तुमच्या राष्ट्रपतींच्या वरचा जो महाभियोग आहे ती महाभियोग मंजूर होण्यासाठी आपण काय बघतोय की या प्रकारच्या बहुमताची आवश्यकता असते. नीट समजून घ्या, मी मागच्या स्लाइडवर असं इथं बघा की सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट किंवा कॅगचं रिमूव्हल जे आहे ते देखील विशेष बहुमतानेच होते, पण ते विशेष बहुमत कोणत्या प्रकारचं आहे? ते तीनशे अडुसष्ट सात प्रकारचं. म्हणजे काय की सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या पन्नास टक्के पेक्षा जास्त आणि उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या दोन तृतीयांश बहुमताने. मात्र बघतोय आपण की तुमच्या राष्ट्रपतींच्या रिमूव्हलची पद्धत जी आहे ती थोडीशी वेगळी आहे. त्यामध्ये काय केलं आपण, तर इथे बघतोय आपण की सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या दोन तृतीयांश बहुमताने काय होणे तुमचं ते विधेयक जे आहे ते मंजूर होणं गरजेचं आहे. I guess ही चारही प्रकारचे तुमचे जे काय बहुमताची पद्धती आहे तुम्हाला ते समजले असतील. जो चौथा प्रकार तुमचा त्यामध्ये पण जे उपप्रकार होते ते देखील तुम्हाला समजले असतील. आणि जर समजले नसतील तर खाली कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावरती पुन्हा काय करू डिस्कशन करू आपण तुमचं. पण जर व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांच्या पर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवीन नवीन तुमचे व्हिडिओ जे आमच्या चॅनलचे तुम्हाला बघण्यासाठी काय करा की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकॉन दाबा तुमचं, ठीक आहे ना. So thank you very much. या व्हिडिओ मध्ये काय करतो की इथं थांबतो मित्रांनो.